रेल्वे संबंधित काही अडचणी असतील तसेच रेल्वे स्थानकावर बसण्याची, पाण्याची, शौचालयाची सोय उपलब्ध करून देण्याबाबत नागरिकांना माहिती द्यावी. स्वतःचे उत्पादन तयार करणाऱ्यास रेल्वे स्थानकावर एक स्टॉल, शिल्पकार आणि मूर्ती तयार करण्यासही एक स्टॉल देण्याबाबत शिफारस करण्यात येत आहे. विकसित भारत संकल्पनेद्वारे पंतप्रधान यांना पत्राद्वारे नागरिक सूचना पाठवू शकतात. यासाठी भाजपच्या महाराष्ट्र रेल्वे प्रवासी प्रकोष्ठचे जिल्हाध्यक्ष अनिल सबलोक यांच्या ऑफिसवर पत्रपेटी ठेवली आहे. नागरिकांनी पाठवलेल्या सूचना भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट केल्या जातील. संबंधित सूचना पार्टीच्या कार्यालयात नगरसेवक किंवा पदाधिकारी यांच्याकडे देता येतील. तसेच 90 90 90 20 24 या नंबरवर मिस कॉल देऊन आपण आपल्या सूचना पाठवू शकता. याबाबत अधिक माहितीसाठी अनिल सबलोक यांच्याशी 940 55 70 206 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. या संदर्भात अनिल सबलोक यांनी अधिक माहिती दिली.
मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशकडून आलेलं पत्र व भारतीय जनता पार्टी रेल्वे प्रवासी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झाली. तर आज मी सर्व नगरवासियांना विनंती करतोय की नगर शहरातले जे रेल्वे स्टेशन आहे की नगर शहरातून लोकांना कोणती रेल्वे सुरू करावी, कोणती रेल्वे बंद करावी किंवा कोणते रेल्वे संबंधित काही अडचण आहे. तसंच नगर शहरातले रेल्वे स्थानावर तुमच्या पिण्याच्या पाण्याची समस्या असेल, बसण्याची स्टँड असेल, कॅन्टीनच्या समस्या असेल, पार्किंगची समस्या असेल, शौचालयाची समस्या असेल, अजून काही समस्या असेल, त्याची लेखी स्वरूपात माननीय देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांना तुम्ही सूचना करून त्याचे पत्र पाठवू शकता. व पत्राची पेटी आज माझ्या दुकानात गणबाजार इथं ठेवलेली आहे. जर आपल्याला दिल्लीचा एक नंबर आहे 90 90 90 20 24, इथं हे मिस कॉल द्यायचा, परत तुम्हाला तिथून फोन आल्यानंतर तुम्ही त्या फोनवरून तुम्हाला सूचना देता येईल, त्याची सूचनाचीही दखल तुमची घेता येईल. तिथं त्या नंबरवरून पूर्ण भारतातून कोणताही नागरिक या नंबरवर फोन करून आपली आत्ता तुम्ही जर ट्राय केला ह्या नंबरवर तर तुम्हाला मिस कॉल दिल्यानंतर तिथून फोन येईल तुम्हाला आणि तुम्ही त्याची सूचना त्या फोनवरून तुम्ही देऊ शकता. आणि जी सूचना आहे तुमच्या ह्याची दखल भारतीय जनता पार्टीच्या लोकसभाचं जे जाहीरनामा तयार होणार आहे त्या जाहीरनाम्यामध्ये ही सूचना तुमची ॲड होणार आहे. यावेळेस भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे जे काही आम्ही जाहीरनामा तयार करणार आहोत ह्या नागरिकच्या सूचनावरून ते जाहीरनामा तयार होणार आहे. किंवा सर्व स्थानामध्ये स्वतःचा प्रोडक्ट तयार करत असेल ज्या दुकानदार किंवा हलवाई किंवा कोणी असेल त्या जेवणाचा किंवा मिठाईचा किंवा फरसाणचा असं कोणताही प्रोडक्ट ते तयार करत असेल, ते प्रोडक्टासाठी यावेळेस एक स्टॉल त्याला मिळू शकतो. तसं शिल्पकार, मूर्तिकार त्याचे चांगले चांगले मूर्त्या जर त्यांनी बनवला त्याच्याकरतासुद्धा एक स्टॉलची व्यवस्था केलेली आहे. आणि जर तुम्ही शिफारिश केली पत्राद्वारे तर त्याच्या दखलसुद्धा भरती होऊ शकते आपल्याकरता. तसेच जर कुणाला काही अडचण आली तर माझा मोबाईल नंबर आहे 940 55 70 206. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.